मोरया मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी नंदकुमार विष्णू धाडवे, ओम गणेश युवा मंडळ सदस्य, आपल्या सगळ्यांसाठी एक खुशखबर घेऊन आलेलो आहे. सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा आपल्या गणरायाचं आगमन येत्या सात सप्टेंबरला होणार आहे. पण हे वर्ष आपल्या स्मरणात कायम राहावे यासाठी ओम गणेश सेवा मंडळ, युवा मंडळ, महिला मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ यांनी एक कोकणी संस्कृती जपणारा आणि महाडकरांचा फेवरेट लोककला कार्यक्रम आयोजित केला आहे. ती लोककला कोणती, कुठे आणि कधी होणार आहे, त्याआधी आपण त्या लोककलेची एक छोटीशी झलक पाहूया. व्हिडिओ पाहून खुश झालात ना? हो, तुम्ही बरोबर समजला. शक्ती आणि तुऱ्याचा जंगी सामना येत्या गणेशोत्सवामध्ये रंगणार आहे. आयोजक ओम गणेश सेवा मंडळ, khutil मूळगाव, तालुका mahad, जिल्हा raigad. व्हिडिओ पाहून तुम्हाला कळालंच असेल हे दोन्ही शाहीर कोण आहेत आणि त्यांची कला आणि कारकीर्द खूप मोठी आहे. जेवढी आपण सांगू तेवढी कमीच, पण त्यांची माहिती मी थोडक्यात तुम्हाला देतो. बुलंद आवाजाचा maangav चा बादशाह शक्तीवाले शाहीर श्री चंद्रकांत दादा कदम आणि बुलंद आवाजाचा mahadचा बादशाह तुरेवाले श्री महेश दादा शिंदे यांची जुगलबंदी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच आपल्या या कार्यक्रमाला विशेष सहकार्य लाभलेलं आहे mahad विधानसभाचे आपले लाडके आमदार माननीय श्री भरत शेठ गोगावले साहेब, तसेच माननीय श्री विकास शेठ गोगावले साहेब, माननीय श्री जितू सावंत साहेब, माननीय श्री सुहेब पाचकर साहेब, माननीय श्री कृष्णा सुकुम साहेब या सर्वांचे आम्ही ओम गणेश सेवा मंडळ, युवा मंडळ, महिला मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ मनापासून आभार मानतो, कारण यांच्या सहकार्यामुळे एवढा मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. तसेच मला इथे माननीय श्री भरत शेठ गोगावले साहेबांचं विशेष आभार मानायचं आहे, कारण त्यांचं khutil गावातील प्रत्येक विषयामध्ये, प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक अडीअडचणीमध्ये विशेष सहकार्य असतं. तसेच आपल्या या कार्यक्रमाला एकनाथ सुकुम साहेब, इक्बाल चांदले साहेब, शीतल विचारे साहेब, असे विशेष पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. असा हा शक्तितुऱ्याचा जंगी सामना येत्या गणेश उत्सवानिमित्त आयोजित सत्यनारायणच्या महापूजेच्या दिवशी दिनांक दहा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता khutil मूळ गावात निःशुल्क आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व khutil पंचक्रोशीतील तसेच mahad आणि maangav तालुक्यातील सर्व रसिकांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा अशी मी ओम गणेश सेवा मंडळातर्फे आपण सगळ्यांना विनंती करतो. जनी सोमजाई माते की जय हो. गणपती बाप्पा मोरया.
भक्ता घरी आनंद झाला, धरतीवरी भक्ता घरी आनंद झाला, झाला गो गाजा वाजा नाद भिडे गगनाला, सण गौरी गणपतीचा आला.